चांगलं तुडत आणि
हातरुणात लोळत पडलं असतं त्याच्या आईला काय आहे?
मित्रो नमस्कार. आज 26 मे 2024 रविवार, नाद भटकंतीचा अर्थातच आष्टा सायकलिंग ग्रुप आणि त्याचबरोबर आज एक अनोख्या अशा सायकलिस्टना की जे सायकलिंग क्षेत्रातले एक दिग्गज व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात, ज्यांनी आयर्नमॅन हा अवॉर्ड नुकताच घेतलेला आहे आणि सायकलिंगची खूप आवड आहे. वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन वेगवेगळ्या मोहिमा ज्यांनी केलेल्या आहेत आजपर्यंत, असे चिपरीचे सायकलिस्ट संदीप पाटील आणि NJ Patil sir यांचीही आज सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया, झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू, पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन अर्थातच जीवसृष्टीचं रक्षण या आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरण विषयक सामाजिक संदेशासह दैनंदिन सायकल सफरीच्या निमित्तानं आज पलूस, भिलवडी, पाचवा मैल आणि पलूस असा साधारण 50 किलोमीटरचा ट्रॅक करत असताना श्री क्षेत्र दत्त दिगंबर औदुंबर आणि भुवनेश्वरी या ठिकाणी या सायकलिस्ट मित्रांची आज भेट होते आणि एक सायकलिंग क्षेत्रातली मांदियाळी जणू काही या ठिकाणी भेटल्याचा अनुभव या श्री क्षेत्र दत्त दिगंबर औदुंबर श्री संत वाहते कृष्णामाई तीरावरती या ठिकाणी अनुभवायला मिळतोय. आणि त्याचाच एक भाग म्हणून आरोग्य आणि पर्यावरण याबरोबरच आपली सामाजिकता जपणारे डॉक्टर संतोष देसाई, त्याचबरोबर डॉक्टर संतोष सावंत, NJ Patil sir, त्याचबरोबर या सर्वांना खेळीमेळीने सतत सहवंगड्यांसोबत घेणारे आमचे मित्र अध्यक्ष Ashta cycling group Amol Chougale sir, त्याचबरोबर आम्हा सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर अरुण सरडे सर, त्याचबरोबर या सर्वांना टेक्निकल नॉलेज आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या माहिती देणारे सातत्यानं अमोल पाटील सर आणि आयर्न मॅन चिपरीचे एक उत्तम सायकलिस्ट संदीप पाटील सर यांची या ठिकाणी भेट होते. मी एक एक व्यक्तींच्याकडे जाऊन आजच्या या सायकल सफरीबरोबरच संपूर्ण जे संस्कारक्षम पिढी आहे त्या संस्कारक्षम पिढीला आपल्या माध्यमातून कोणता संदेश या सर्व दिग्गजाकडून येतोय मला अनुभवायला आवडेल. सर्वप्रथम संदीप पाटील सर, आयर्नमॅन.
आज आष्टा सायकलिंग ग्रुप मार्फत आम्ही आज औदुंबर घाटावर आलेलो आहे. घाट बघितला, छान वाटलं आम्हाला. असा परिसर सुंदर पाहायला मिळाला. या निमित्तानं मी एवढंच सांगू इच्छितो की सर्वांनी आरोग्य सांभाळण्यासाठी रोज किमान एक अर्धा तास तरी सायकलिंग करावं. या निमित्तानं मी इथं सांगतो.
खूप छान, thank you. Amol Patil sir.
मित्रांनो, निसर्गानं आपल्याला भरभरून दिलंय, पण त्या तुलनेत आपण निसर्गाला काहीच देत नाही. आणि ह्याची जाणीव आपल्याला कधी येते की आपण निसर्गाच्या सानिध्यात येतो. मग निसर्गाच्या सानिध्यात जर आपल्याला यायचं असेल तर जेव्हा आपण पहाटे उठून सायकलिंग करतो तेव्हा खरं समजतं की निसर्गानं आपल्याला काय दिलंय, कितपत दिलंय. मग त्यानंतर ऑटोमॅटिकलीच आपल्याला असे काही भावना यायला चालू होतात की ह्या निसर्गासाठी आपण काय करतो, आणि त्यातूनच आपल्या विचारात बदल व्हायला चालू होतात. त्यामुळं प्रत्येकानं माझं तर सजेशन राहील की निसर्गाशी आपण जेवढं स्वतःला जोडून घेऊ तेवढं आपण निसर्गासाठी चांगलं काम करू शकतो. धन्यवाद.
Thank you. ज्यांचा अनुभव मोठा आहे, ज्येष्ठ मार्गदर्शक आहे, ज्यांनी आयर्नमॅन सुद्धा केलेला आहे, असे आदरणीय डॉक्टर सरडे सर.
नमस्कार सर्वांना. आज आम्ही आष्टा सायकलिंग ग्रुप नाथ भटकंतीचा या ग्रुपबरोबर इकडं आलो होतो औदुंबर परिसरामध्ये. या ठिकाणी आम्हाला आमचे जुने मित्र श्री संदीप पाटील सर आणि NJ sir, जे शिखरजी कन्याकुमारी वगैरे अशी तिकडे मोठी सायकलिंग त्यांनी केलेलं आहे. तसेच पलूसचे आमचे Malme sir, Pawar sir, Desai doctor हे सर्व भेटले. आम्हाला खूप आनंद झाला. मला एवढं सांगायचं आहे की आपल्याला त्या ईश्वराने जे शरीर दिलेलं आहे त्या शरीराचं आपण सायकलिंग करून, व्यायाम करून, निसर्गामध्ये फिरून याचं जतन करायचं आहे, आरोग्य सांभाळायचं आहे. एवढंच माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि सगळ्यांनी सायकलिंग, रनिंग, स्विमिंग करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
छान. एव्हरग्रीन पर्सनालिटी आदरणीय अमोल चौगले सर.
कसं आहे, आयुष्यामध्ये किती पैसे मिळवले त्यापेक्षा शरीर संपदा कशी ठेवली ह्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे. प्रत्येकानं निर्व्यसनी राहावं आणि व्यायाम करावा एवढंच.
Thank you. त्यानंतर चिपरी सायकलिस्ट ज्यांनी आयर्नमॅन कंप्लीट केलेला आहे ते NJ Patil sir.
आज या ठिकाणी नाद भटकंतीचा हे प्रत्येक रविवारी सुपर राईड होते, त्या राईडसाठी आज आम्ही त्यांच्याबरोबर आणि पोलीसचे आमचे मित्र त्यांच्याबरोबर या ठिकाणी औदुंबर येथे आलेलो आहोत. की वयाच्या 57व्या वर्षी सुद्धा इतका आनंद मिळतो की व्यायाम तर होतोच आणि एक पर्यटन होतं, तो एक आनंद वेगळा असतो. आणि प्रत्येकाने किमान संदीप सरांनी सांगितल्याप्रमाणे 10 एक किलोमीटर दररोज रनिंग, दररोज सायकलिंग आणि 1-2 किलोमीटर एका दिवशी रनिंग करावं. निश्चितच कोणताही त्रास होणार नाही. आपल्याला 100 वर्षे जरी जगता आलं नाही तरी 80 वर्षापर्यंत तरी जगलो आपण तरी 79 वर्षाला सुद्धा आपण त्या ठिकाणी चालत बोलत पर्यटन क्षेत्र फिरत फिरत आपण जगू. आणि त्या निमित्तानं या ठिकाणी सर्वांनी या पर्यटनाचाही आनंद घ्यावा अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
जय सायकल.
Thank you. त्यानंतर सायकलिंग आणि व्यायाम याबरोबरच वैद्यकीय क्षेत्रात असणारे आमचे मित्र सावंत डॉक्टर आपलं मनोगत या ठिकाणी आजच्या या सायकल सफरीच्या निमित्ताने व्यक्त करतायत.
आजच्या धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनात युवा पिढी फारच व्यसनाधीन होत आहे. मला असं म्हणणं आहे की ह्या युवा पिढीनं व्यसनाधीनच्या आहारी न जाता हा जो स्ट्रेस आहे आपल्या शरीराचा, तो ह्या सायकलिंग किंवा तुमचा जो शौक आहे आयुष्यातला तो जपून तो स्ट्रेस कमी करण्याचा प्रयत्न करा. कारण मित्रांनो, हे आयुष्य हे एकदाच मिळतं आणि ते कसं जपायचं, कसं ठेवायचं हे आपल्यावर असतं. शेवटी मगाशी आपल्या ग्रुपमधल्या एकाने म्हणल्याप्रमाणे आरोग्य हीच धनसंपदा आहे आणि ती सांभाळणं फारच गरजेचं आहे. त्यासाठी एक तरी शौक असायला पाहिजे. आमच्या नाद भटकंतीचा ग्रुपच्या माध्यमातून आम्ही हाच प्रसार करतोय युवकां किंवा मिडल एजच्या लोकांपर्यंत की तुम्ही तुमचा एखादा शौक पाळून तुमची शरीर संपदा व्यवस्थित ठेवा. कुठल्याही व्यसनाच्या आहारी न जाता तुम्ही आपला स्ट्रेस जो आयुष्यातला धावपळ आहे ती कमी करण्याचा प्रयत्न करा. एवढंच मी सांगून धन्यवाद.
Thank you. यानंतर आमचे मित्र आणि पलूस सायकलिस्ट क्लबचे आणि त्याचबरोबर वैद्यकीय क्षेत्रात एक चांगलं व्यक्तिमत्व जे सामाजिक बांधिलकी जपताना खूप वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या लोकांशी कनेक्ट असणारं व्यक्तिमत्व आदरणीय संतोष देसाई डॉक्टर.
नमस्कार. आज आष्टा सायकलिस्ट ग्रुपचे जे मित्र भेटलेत, नाद भटकंतीचा नाद नाद हा जो काय ना एक कोणता तरी नाद हवाय. आजच्या ज्या तरुण पिढीला वेगळे नाद लागलेत, व्यसनाधीनता, बाकीचे गाडी घोडं हे जे काय करायचं त्यापेक्षा सायकलिंग जे शरीराची जी काही जपणूक करायची जो एक नाद आहे ना, हा नाद जर लोकांनी घेतला, रोज एक 20 किलोमीटर सायकलिंग केलं पाहिजे, कमीत कमी 20 किलोमीटर सायकलिंग केलं पाहिजे लोकांनी. खूप चांगला फरक पडतो शरीरावरती. बीपी साखर सारख्या गोष्टी होणार नाहीत किंवा झाल्या असतील तर त्या बऱ्या होतील आपोआप. डॉक्टरकडे म्हणजे आमच्याकडे सुद्धा यायला नाही लागेल, इतका फरक पडतोय. तर लोकांनी त्यात सुरुवात केली पाहिजे आहे. आणि जर आरोग्य सांभाळण्यासाठी सायकलिंग जर केलं, एक 20 किलोमीटर मी म्हणतो, फक्त 20 किलोमीटर सायकलिंग करावं रोज. निसर्गाच्या सान्निध्यात आज आहे, खूप छान वाटतंय. या निसर्गाबद्दल खूप काही आपलं देणं आहे, ते थोडं तरी द्यायला सुरुवात करावी, हे मात्र नक्की आहे. आज आपण आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी खूप काही कमवत असतो, करत असतो, तर या निसर्गासाठी सुद्धा आपलं काहीतरी कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पार पाडावं. थोडीशी तरी झाडं लावावी, झाडे लावा झाडे जगवा, ही जी काही गोष्ट आहे ती आपण सांभाळायला पाहिजे आहे. या माध्यमातून नक्कीच या गोष्टी पुढे भविष्यात होतील. धन्यवाद, खूप छान वाटतंय. Thank you.
आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही आमच्या भटकंती ग्रुपच्या बरोबरच आम्ही मलमे सरांच्या मार्गदर्शनाखाली हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा एक समाजासाठी आदर्श संदेश म्हणून आम्ही हा बनवत आहे की सायकलिंगच्या माध्यमातून तुम्ही तुमचं शरीर आणि तुमचे काही हे असतील, आरोग्याच्या बाबतीत समस्या असतील त्या तुम्ही कमी करू शकता. मलमे सर आणि त्यांचे जे सहकारी आहेत हा संदेश महाराष्ट्रभर पसरवायला कायम उत्सुक आहेत. त्या पद्धतीनं तुम्ही हा संदेश पाळण्याचा आम्ही सगळ्यांच्या माध्यमातून आवाहन करत आहे. धन्यवाद.
Thank you very much. खूपच छान.
व्यसने सोडा, झाडे लावा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. खूपच छान. आज
क्षत्रिय कुलावदास,
हा म्हणा ना.
काय म्हणशील ते म्हणा.
क्षत्रिय कुलावदास राजाधिराज गोब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र,
जय. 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 जय भवानी. जय भवानी. जय भवानी. जय हिंद.
जय हिंद.
खूपच छान. अशा पद्धतीनं आज सायकलिंगच्या माध्यमातून एकत्र आलेल्या सर्व दिग्गज सायकलिंगच्या मते आज जी महत्त्वपूर्ण गरज आहे ती आरोग्याची. आरोग्य चांगलं असेल तर आपण जीवनामध्ये कोणतंही यश संपादन करू शकतो आणि आनंदी जीवन जगू शकतो. आणि त्यासाठी म्हणून मित्र हो, सायकलिंगसारख्या इव्हेंटमध्ये सहभागी व्हा. कोणताही व्यायाम, चालणे, पोहणे, पळणे, धावणे, त्याचबरोबर योगा, प्राणायाम किंवा ट्रेकिंग, कोणताही तासभर व्यायाम करा. हाच संदेश आजच्या या सायकलिंग सफरीच्या माध्यमातून मिळतो आहे. सहभागी व्हा, आनंद घ्या, निरोगी राहा. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या दैनंदिन सामाजिक संदेशासह मी HimmatraoMalame Sir, Palus. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॅमेरावाला गेला पळून.
झाड किती मस्त आलं बघा हे झाड. हो, जांभळा झाड. जांभळाच आहे का? मस्त आले. आता पुढच्या वर्षी त्याला जांभळं 100% लागणार.
लागला असतं आता.
नाही नाही.
व्यसने सोडा. एक मूल एक झाड, एक मूल एक झाड.
सायकल चालवा, आरोग्य सांभाळा,
सायकल चालवा, आरोग्य सांभाळा.
प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा.
प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा.
आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया.
आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषण मुक्त ठेवूया.
पर्यावरणाचे संरक्षण
पर्यावरणाचे संरक्षण संवर्धन
आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचे रक्षण.
म्हणजे जीवसृष्टीचे रक्षण.
सहभागी व्हा, आनंद घ्या आणि निरोगी राहा.
सहभागी व्हा, आनंद घ्या आणि निरोगी राहा.
ते झाडं किती वर्ष जास्त बघा.